South Mumbai. South Mumbai म्हणजे एक काळी पिवळी टॅक्सी. साऊथ मुंबई म्हणजे काय तर निसर्गाने आपल्याला दिलेली सात बेटे. साऊथ मुंबई म्हणजे काय, दहा विधानसभा क्षेत्रामध्ये असणाऱ्या राजकीय आणि सामाजिक घडामोडी म्हणजेच South Mumbai News. तर ह्या साऊथ मुंबईमधील विधानसभा क्षेत्र येणारे ते म्हणजे पहिलं वरळी विधानसभा, शिवडी विधानसभा, भायखळा विधानसभा, मलबार हिल विधानसभा, मुंबादेवी विधानसभा, कुलाबा विधानसभा, धारावी विधानसभा, माहीम विधानसभा, सायन विधानसभा आणि वडाळा विधानसभा. आणि त्याचबरोबर असलेले B M C ward, A ward, B ward, C, D, E, F south, F north, G south आणि जी नॉर्थ वॉर्ड. तुमच्या विभागामध्ये एखाद्या घटना घडत असतील आणि तुम्हाला ते आमच्यापर्यंत पोचवायच्या असतील, तुम्हाला आमच्यासोबत जुडायचं असेल, सोबत काम करायचं असेल आणि प्रसिद्धी मिळवायची असल्यास तुमचे विषय मांडा, व्हिडिओज पाठवा, फोटोज शेअर करा, तुमचं मत मांडा आणि खालील दिलेल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा किंवा संपर्क करा. आम्ही तुम्हाला प्रसिद्धी देऊ. शासन दरबारी तुमची दाखल घेतली जात नसेल तर आजच आमच्याशी संपर्क साधा. प्रश्न तुमचा, समस्या तुमची, बातमी तुमची, मांडण्याची जबाबदारी आमची.